लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त खटावकरांचे जुनं आणि पारंपरिक मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. या मैदानामध्ये जवळजवळ 800 बैलगाडी मालकांनी सहभाग घेतला. प्रथम त्या त्या समस्त बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त प्रेक्षकांचं, व्यावसायिकांचं या ठिकाणी प्रथमतः आयोजक कमिटी खटाव यांच्या वतीनं मनपूर्वक आभार आहेत. आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल. आजचा या मैदानाचा फायनलचा फेरा उजेडात संपन्न झाला आणि या ठिकाणी फायनलचा निकाल जो पंचांनी आणून दिला तो या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 1 वरून डावी गाडी नाथसा प्रसन्न भैया जाधव पळसी ही गाडी उत्तेजनार्थासाठी पात्र झाली.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 1 वरती नाथसाहेब प्रसन्न भैया जाधव पळसी रणजित काली पळसी पुणे याचा या ठिकाणी सुलतान पाहला आणि त्याच्या जोडीला प्रथमेश हॉटेल BR बार प्लस मंडळ याचा या ठिकाणी लक्ष पाहला. सुंदर गाडी पाहिली सुलतान आणि लक्षाची गाडी सुंदर गाडी आणि पुटपुटावर आवरवाडी करणे ते आजच्या मैदानातील उत्तेजनाचे मानकरी.
आजच्या मैदानातील दुसरे उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 10 वरून धावलेली गाडी श्रीमुद्रा माऊली प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण कोरळी छत्रपती संभाजीनगर ही गाडी उत्तेजनासाठी पात्र झाली.
सुंदर अशी गाडी पाहिली डावीला पाहिला कैलासजी मोहनराव आकाशराव बदलापूर मनोहर पाटील कर्वे छत्रपती संभाजीनगर यांचा या ठिकाणी लखन पाहिला आणि उजव्या बापूसाहेब आंबेडकर वडकी पुणे आबासाहेब काळे सोनरे आणि कुमार अवतार पवार छत्रपती संभाजीनगर यांचा या ठिकाणी अर्जुन पाहिला. सुंदर गाडी पाहिली लखन आणि अर्जुनची गाडी सुंदर गाडी आणि सोनेरेवर आबोची वाडी करणे ते आजच्या मैदानातील उत्तेजनाचे मानकरी ठरले.
आजच्या भव्य दिव्य मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी, आठव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी विकास आबा जाधव पुसेगाव या गाडीचा आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिले विकास आबा जाधव पुसेगावकरांची गाडी सुंदर गाडी पाहिले ती आजच्या मैदानातील 8 नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या भव्य आणि दिव्य मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी, सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 9 वरून धावलेली गाडी रमेश कबाळे पाटील विंग ही गाडी आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर अशी गाडी पाहिले रमेश कबाळे पोलीस पाटील विंगा ऑर्किड हॉटेल विंगा यांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. उजवीला पाहिला राजूभाऊ मारणे यांचा सर्जा आणि डावीला पाहिला मनोहर चव्हाण छत्रपती संभाजीनगर यांचा ओम्या. सुंदर गाडी पाहिले सर्जा आणि ओम्याची गाडी ती आजच्या मैदानातील भव्य आणि दिव्य मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले.
आज संपन्न झालेल्या भव्य दिव्य मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर रावण पाटील आरवी कल्याण बाबूसाहेब माने घरनिकी या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 2 वरती उजवा पाला आई गावदेव प्रसन्न कुमार रणवीर राहुल बाय पाटील आडवली कल्या यांचा मथुर आणि डावीला पाला एमजे म्हैसूर बाबूसाहेब माने घरणेकी आणि बाळासाहेब माने घरणेकी यांचा राजा. सुंदर गाडी पाली मथुर आणि राजाची गाडी. सुंदर गाडी आणि अच्युत ड्रायव्हरने या आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या भव्य दिव्य मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी, पाचव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 8 वरून झाली गाडी आदिराज सागर मधले लेंगरे या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 8 वरती कुमारी आदिरा सागर मधले लेंगरे या नावावरती नशीब आजमावलं. उजवा पाला गोरखभाऊ बागडे याची या ठिकाणी परवाची नवीन खरेदी सोन्या आणि त्याच्या नावीला पाला कुमारी वैष्णवी मोहनराव मधने MM ग्रुप नका यांचा राजा. सुंदर गाडी पाली सोन्याने राजाची गाडी. सुंदर गाडी आणि सचिन मामाने या आजच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी, चौथ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 6 वरून पळाली गाडी सीतानाथ प्रसन्न प्रकाश बापू फडतरे कडेपूर ही गाडी आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी ठरली.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 6 वरती भोजरा पाला राहुल दादा फडतरे कडेपूर, सुधीर दादा फडतरे कडेपूर आणि निवासभाऊ दादा कडेपूर यांचा या ठिकाणी वजीर पाहिला आणि त्याच्या नावीला पाहिला कुमारी आरे पंकज गाडगे शिरसोडीकरांची रायफल. सुंदर गाडी पाहिली वजीर आणि रायफलची गाडी. सुंदर गाडी आणि बबलू चाचाना ते आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
आज संपन्न झालेलं खटावकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 4 वरून नवीन गाडी वेताळबाबा प्रसन्न बोरमाळा आई गावदेव प्रसन्न ही गाडी आजच्या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरली.
सुंदर अशी या ठिकाणी गाडी पाहिली तास क्रमांक 4 वरती भोजरा पाला महालक्ष्मी माता प्रसन्न जीवन लावण्य सत्कार बार सुरू आणि दिनेश गावन उरणगोरे यांचा वाईट गोल्ड सुंदर आणि त्याच्या पाला बावधनकरांचा लक्ष. सुंदर अशी गाडी पाहिली सुंदर आणि लक्षाची सुंदर गाडी आणि बबलू ड्रायव्हर वेचरेकरांनी त्याच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
खटावकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे 2 नंबरचे मानकरी तास क्रमांक 7 वरून नवी गाडी प्रताप तात्या जांजूर तळवे या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 7 वरती प्रताप तात्या जांजुर्णे तडवळे यांच्या या ठिकाणी नावावरती नशिबात बोला उजवा पाला थोड्याच्या या ठिकाणी विश्रांतीच्या काळानंतर पुन्हा एकदा कमबॅक केला. उजवा पाला साहिल पुत्र डोरले हेमंत फुलोरे बंडना वाडेकर आणि सोमनाथ जगदाळे पेडगावकर यांचा हरण्या पाला आणि तेजसला लाविला पाला जगदीश बापू शिंदे यांचा 22-11 पिस्टन. सुंदर गाडी पाहिली हरण्या आणि पिस्टनची गाडी. सुंदर गाडी आणि सलीला या आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
लोकशाही साहित्य रत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य मैदानातील आजच्या मैदानातील प्रथम क्रमांक रोख रक्कम 1 लाख रुपयाचे मानकरी. तास क्रमांक 5 वरून धावली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर फलटण, समाजसेवक संतोष शेठ तोडकर या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली डावीला पाहिला. बऱ्याच या ठिकाणी प्रेक्षकांच्या मनात खंत होते आणि अनेक प्रेक्षकांची इच्छा होती की सर्जा या ठिकाणी एक नंबरचा मानकरी ठरावा. असा डावीला पाहिला कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर फलटण याचा या ठिकाणी सर्जा आणि उजवीला पाहिला फौजी ग्रुप बुलढाणा सोमाडावर तोरडपकर यांचा बाब्या. सुंदर अशी गाडी पाहिली सर्जा आणि बाब्याची गाडी. सुंदर अशी गाडी या ठिकाणी एक नंबरला पात्र केले विठ्ठल ड्रायव्हर बुचकर आणि त्याच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या बैल.